नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा वर्ष दोन हजार पंचवीस, इयत्ता दुसरी, विषय बुद्धिमत्ता चाचणी, घटक चार तर्कसंगती व अनुमान, उपघटक एक भाषिक, त्यामध्ये अ तुलना, vyavsay एक. प्रश्न पहिला, लाडूपेक्षा जिलेबी गोड आहे, बर्फी जिलेबीपेक्षा गोड आहे, तर सर्वात गोड पदार्थ कोणता? विद्यार्थी मित्रांनो, सर्वात गोड पदार्थ कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. तर सुरुवातीला आपण एका एका पदाचा विचार करूया. लाडूपेक्षा जिलेबी गोड आहे. विद्यार्थी मित्रांनो, जिलेबी गोड आहे आणि ती कुणापेक्षा गोड आहे तर लाडूपेक्षा, म्हणजे लाडू कमी गोड आहे आणि लाडूपेक्षा जास्त गोड आहे जिलेबी. बर्फी जिलेबीपेक्षा गोड आहे. आता जिलेबीपेक्षा सुद्धा गोड कोण आहे? बर्फी. म्हणजे जिलेबी कमी गोड आहे आणि त्यापेक्षा गोड आहे बर्फी. तर सर्वात गोड पदार्थ कोणता? मित्रांनो, सर्वात गोड पदार्थ आहे बर्फी. बर्फीपेक्षा कमी गोड आहे जिलेबी, जिलेबीपेक्षा कमी गोड लाडू, म्हणजे सगळ्यात कमी गोड आहे लाडू आणि सर्वात जास्त गोड पदार्थ आहे बर्फी. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक बर्फी. प्रश्न नंबर दोन, कमलपेक्षा विमल जाड आहे. विद्यार्थी मित्रांनो, कमलपेक्षा विमल जाड आहे, विमलपेक्षा कविता जाड आहे, तर सर्वात जाड कोण? आता एक एक पद जर आपण बघितलं तर कमलपेक्षा विमल जाड आहे. जे जाड आहे ते आपण या ठिकाणी लिहिणार विमल. विमल जाड आहे कोणापेक्षा? कमलपेक्षा, म्हणजे कमल ही कमी जाड आहे आणि कमलपेक्षा जाड आहे विमल. विमलपेक्षा कविता जाड आहे, विमलपेक्षा सुद्धा जाड कोण आहे तर कविता. म्हणजे सगळ्यात जास्त कविता जाड आहे, कवितापेक्षा कमी जाड विमल, विमलपेक्षा कमी जाड कमल. तर सर्वात जाड कोण आहे? सर्वात जाड आहे कविता. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन कविता. प्रश्न नंबर तीन, मराठीत जॉनला शेखरपेक्षा जास्त गुण मिळाले, शेखरला समीरपेक्षा जास्त गुण मिळाले, जॉनला सुनीलपेक्षा कमी गुण मिळाले, तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? मित्रांनो, मराठीत, आता मराठी विषयाचं या ठिकाणी आपल्याला मार्क दिलेले आहेत. मराठीत जॉनला शेखरपेक्षा जास्त गुण मिळाले. बघा या ठिकाणी जॉनला शेखरपेक्षा जास्त गुण मिळाले, मग अगोदर आपण लिहिणार जॉन.
जॉनला जास्त मार्क पडलेले आहे शेखरपेक्षा, म्हणजे शेखरला कमी मार्क आहेत, शेखरपेक्षा जास्त मार्क आहेत जॉनला. शेखरला समीरपेक्षा जास्त गुण मिळाले. आता शेखरला समीरपेक्षा म्हणजे शेखरपेक्षा कमी कोण आहे तर आहे समीर. बघा, शेखरला समीरपेक्षा जास्त गुण आहे म्हणजे समीरला कमी आहे, शेखरला जास्त आहे. जॉनला सुनीलपेक्षा कमी गुण आहे म्हणजे जॉनपेक्षा सुद्धा जास्त गुण कोणाला आहे तर ते आहे सुनीलला. सुनीलपेक्षा कमी गुण मिळाले तर सर्वात जास्त गुण कोणाला मिळाले? मित्रांनो, सर्वात जास्त गुण मिळालेले आहे सुनीलला, म्हणून तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सुनील. प्रश्न नंबर चार, सौरभ गौरवपेक्षा हुशार आहे पण तो अतुल इतका हुशार नाही, तर सर्वात हुशार कोण? मित्रांनो, सौरभ. सौरभ हा गौरवपेक्षा हुशार आहे म्हणजे गौरव कमी हुशार आहे. सौरभ गौरवपेक्षा हुशार आहे पण तो अतुल इतका हुशार नाही, म्हणजे सौरभपेक्षा सुद्धा हुशार आहे अतुल. तर सर्वात हुशार कोण आहे मित्रांनो? सर्वात हुशार आहे अतुल, म्हणजे चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक अतुल. प्रश्न नंबर पाच, दीपक किरणपेक्षा चपळ आहे, अनिकेत दीपकपेक्षा चपळ आहे, तर सर्वात चपळ कोण? मित्रांनो, दीपक. दीपक हा किरणपेक्षा चपळ आहे म्हणजे किरण हा कमी चपळ आहे, म्हणजे किरणकडे येणार लहान तोंड. दीपक चपळ आहे, जो चपळ आहे त्याच्याकडे मोठं तोंड असेल. आणि अनिकेत दीपकपेक्षा चपळ आहे, दीपकपेक्षा सुद्धा चपळ आहे अनिकेत. तर सर्वात चपळ कोण आहे मित्रांनो? सर्वात चपळ आहे अनिकेत, म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक दोन अनिकेत. प्रश्न नंबर सहा, बैल, हरिण, कासव, गोगलगाय, हत्ती यांचा धावण्याच्या वेगानुसार क्रम लावल्यास सर्वात पुढे कोण असेल? मित्रांनो, आता बैल, हरिण, कासव, गोगलगाय, हत्ती यांच्यामध्ये जर आपण बघितलं तर सगळ्यात जास्त धावण्याचा वेग आहे तो म्हणजे हरणाचा. एक नंबर असेल हरिण, हरणापेक्षा कमी असेल ते म्हणजे बैल.
बैलापेक्षा कमी कोण धावत असेल तर हत्ती. हत्तीपेक्षा कमी धावण्याचा वेग आहे तो म्हणजे कासवाचा. आणि कासवापेक्षा सुद्धा कमी वेगाने कोण धावतंय तर ते आहे गोगलगाय. म्हणजे गोगलगायपेक्षा जास्त जोरानं धावतं कासव, कासवापेक्षा जास्त धावण्याचा वेग आहे हत्तीचा, हत्तीपेक्षा सुद्धा जास्त वेगाने धावण्याचा वेग आहे बैलाचा, आणि बैलापेक्षा सुद्धा जास्त वेगाने धावतंय ते म्हणजे हरिण. सर्वात पुढे कोण असेल मित्रांनो? सर्वात पुढे असेल हरिण. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हरिण. प्रश्न नंबर सात, गणेश विशालपेक्षा मोठा आहे मात्र गणेश राहुलपेक्षा लहान आहे. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे तर त्या चौघातील सर्वात लहान कोण? मित्रांनो गणेश हा विशालपेक्षा मोठा आहे. आता आपण जर घेतलं गणेश, गणेश हा विशालपेक्षा मोठा म्हणजे विशाल हा कमी मोठा आहे. गणेश त्यानंतर विशाल, आणि पुढे काय म्हटलंय, मात्र गणेश राहुलपेक्षा लहान आहे. म्हणजे गणेश हा लहान आहे, त्याच्यापेक्षा मोठं कोण आहे तर ते आहे राहुल. किशोर राहुलपेक्षा मोठा आहे. आता किशोर राहुलपेक्षा सुद्धा मोठं कोण आहे तर तो आहे किशोर. किशोर हा राहुलपेक्षा सुद्धा मोठा आहे तर त्या चौघातील सर्वात लहान कोण? मित्रांनो सर्वात लहान जर म्हटलं तर तो आहे विशाल. म्हणून सातव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार विशाल. प्रश्न नंबर आठ, विवेक केतनपेक्षा मठ्ठा आहे, जतीन केतनपेक्षा हुशार आहे, सागर विवेकपेक्षा हुशार आहे तर सर्वात हुशार कोण? विद्यार्थी मित्रांनो विवेक केतनपेक्षा मठ्ठ आहे म्हणजे या ठिकाणी आपण घेतला विवेक. विवेक हा केतनपेक्षा मठ्ठ आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला इकडे घ्यावा लागेल केतन. म्हणजे केतनपेक्षा मठ्ठ कोण आहे? विवेक हा केतनपेक्षा मठ्ठ आहे म्हणजे या ठिकाणी आपण घेणार विवेक आणि या ठिकाणी केतन, म्हणजे केतन हुशार आहे. जतीन केतनपेक्षा हुशार आहे. जतीन आता केतनपेक्षा हुशार कोण आहे तर केतनपेक्षा हुशार आहे तो म्हणजे जतीन.
सागर विवेकपेक्षा हुशार आहे. मित्रांनो सागर हा विवेकपेक्षा हुशार आहे म्हणजे या ठिकाणी आपल्याला सागर घ्यावा लागेल. सागर हा विवेकपेक्षा हुशार आहे तर सर्वात हुशार मित्रांनो सर्वात हुशार आहे जतीन. म्हणून आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक जतीन. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी भाषिक त्यामध्ये अ तुलना व्यवसाय एक संपलेला आहे. पुढचा व्यवसाय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.